बाबासाहेबांचा अपमान, नगर हादरलं. बाबासाहेबांवर अश्लील लिखाण, अंड्यांसह पिशव्या फेकल्या. अहिल्यानगरच्या बुरुडगाव रोडवरील उड्डाणपुलावरून अज्ञात इसमाने दोन प्लास्टिकच्या पिशव्या खाली फेकल्या. त्या पिशव्या उघडून पाहिल्यानंतर आत जे होतं ते पाहून सर्वांचं रक्त उसळलं. एका पिशवीत फुटलेल्या अंड्यांचे टरफले आणि दुसऱ्यात समाजाच्या महामानवाविषयी अश्लील भाषेत लिखाण केलेले कागद होते. ही संतापजनक घटना ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश थोरात यांच्या समोरच घडली. थोरात हे रिक्षा स्टँडजवळील चहाच्या टपरीवर थांबलेले असताना उड्डाणपुलावरून अचानक दोन निळ्या पिशव्या फेकल्या गेल्या. योगेश थोरात यांनी त्या उघडून पाहिल्यानंतर लगेचच कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या लिखाणात बाबासाहेबांविषयी अत्यंत अशोभनीय, अपमानास्पद आणि समाजाला चिथावणी देणारा मजकूर होता, अशी माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. घटनेनंतर समाजात तीव्र रोष निर्माण झाला असून नागरिकांनी या विटंबनेमागील मास्टरमाइंडला शोधून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून CCTV footage तपास सुरू केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे करीत आहेत. दरम्यान ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे योगेश थोरात यांनी इशारा दिला आहे की जर आरोपींना लवकर अटक झाली नाही तर नगरमध्ये तीव्र आंदोलन उभं राहील. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.